ज्याप्रमाणे चव्हाट्यावर ठेवलेल्या बळीवर चारी बाजूनी कावळे येऊन पडतात, त्याचप्रमाणे मोठी पापे कुळात शिरतात. वर्णसंकर हा कुळाचा नाश करणाऱ्यांना आणि कुळाला नरकालाच नेतो. कारण श्राद्ध, जलतर्पण इत्यादींना मुकलेले यांचे पितर अधोगतीला जातात. मग त्या संपूर्ण कुळाचा व कुळघातक्याला दोघांनाही नरकाला जावे लागते. पहा, याचप्रमाणे वंशात वाढलेली प्रजा अधोगतीला जाते आणि मग त्यांचे स्वर्गातील पूर्वज फिरून परत येतात. ज्यावेळी रोज करायची धार्मिक कृत्ये बंद पडतात त्यावेळी कोण कोणाला तिलोदक देणार? असे झाल्यावर पितर काय करणार? स्वर्गात कसे राहणार? म्हणून ते देखील आपल्या कुळापाशी नरकात येतात. ज्याप्रमाणे नखाच्या टोकाला साप चावला म्हणजे त्याचे विष शेंडेपर्यंत हा हा म्हणता पसरते, त्याचप्रमाणे थेट ब्रह्मदेवापासूनचे पुढील सर्व कुळ अशा पातकाने बुडून जाते. या वर्णसंकर करणाऱ्या दोषांमुळे परंपरागत जातीधर्म व कुळधर्म उद्ध्वस्त होतात. देवा ऐका, येथे आणखी एक महापातक होते, ते हे की त्या पतितांच्या संसर्ग दोषाने लोकांचे आचारविचार चळतात, भ्रष्ट होतात. हे जनार्दना, ज्यांचा कुळधर्म नाहीसा झाला आहे अशा माणसांना अनिश्चित काळापर्यंत नरकात पडावे लागते, असे आम्ही ऐकत आलो आहोत. ज्याप्रमाणे आपल्या घराला अकस्मात अग्नी लागला म्हणजे तो भडकलेला अग्नी दुसऱ्या घरांनाही जाळून टाकतो. अरे रे, किती खेदाची गोष्ट आहे. आम्ही बुद्धिमान असूनही राज्य आणि सुख यांच्या लोभाने स्वजनांना ठार मारायला तयार झालो. हे केवढे मोठे पाप करायला उद्युक्त झालो बरे. त्याचप्रमाणे त्या कुळांच्या संसर्गाने जे जे लोक वागतात ते ते ह्या संसर्गरूप कारणाने दोषी होतात. तसे अर्जुन म्हणतो की अनेक दोषांमुळे मग त्या सर्व कुळाला भयंकर नरक भोगावा लागतो. त्या ठिकाणी पडल्यावर कल्पांती देखील त्यांची सुटका होत नाही, एवढी कुलक्षयामुळे अधोगती होते. देवा ऐका, ही नाना प्रकारची दोषाविषयी बोलणी कानाने ऐकतोस, पण अजूनपर्यंत तुला शिसारी येत नाही. तू आपले हृदय वज्रासारखे कठोर का केले आहेस? ज्या शरीराकरता राज्यसुखाची इच्छा करावयाची ते शरीर तर क्षणभंगुर आहे असे कळत असतानाही अशा ह्या घडणाऱ्या महापातकांचा त्याग का करू नये? हे जे सर्व वाडवडील जमले आहेत त्यास मारून टाकावे अशा बुद्धीने त्याचकडे पाहिले की काय लहान सहान गोष्ट पातक आमच्या हातून घडली का? तू सांग. जरी शस्त्ररहित व प्रतिकार न करणाऱ्या मला हातात शस्त्र घेतलेल्या धृतराष्ट्रपुत्रांनी ठार मारले तरी ते मला अधिक कल्याणकारक ठरेल. आता इतरांवरही जगण्यापेक्षा आपण शस्त्रे टाकून देऊन याचे बाण सहन करावे चांगले. असे केल्याने जितके दुःख भोगावे लागेल तितके सहन करावे लागेल. इतकेच काय, पण अशा करण्याने मृत्यू जरी प्राप्त झाला तथापि तो अधिक चांगला. परंतु असे पातक करण्याची आपल्याला इच्छा नाही. याचप्रमाणे अर्जुनाने आपले सर्व कुळ पाहून म्हटले की यांचा नाश करून मिळवले राज्य म्हणजे केवळ नरकभोग आहे.
संजय म्हणाले, रणांगणावर दुःखाने मन उद्विग्न झालेला अर्जुन एवढे बोलून बाणासह धनुष्य टाकून देऊन रथाच्या मागील भागात बसला. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, एक असे त्यावेळी अर्जुन रणांगणावर बोलला. मग अर्जुन अत्यंत खिन्न झाला व त्याला गहिवर आला. मग त्याने रथावरून खाली उडी घातली. ज्याप्रमाणे अधिकाराहून दूर झालेला राजपुत्र सर्व प्रकारे निस्तेज होतो किंवा जसा राहूने ग्रासलेला सूर्य तेजोरहित होतो अथवा महासिद्धींच्या योगाने पछाडलेला तपस्वी बोलतो आणि मग कामनेच्या तडाख्यात पडून दीन होतो, त्याचप्रमाणे त्याने जेव्हा रथाला त्याग केला तेव्हा तो अर्जुन दुःखाने पिडलेला दिसला. मग त्याने धनुष्यबाण टाकून दिले व त्याच्या डोळ्याला अनिवार्य पाणी आले. संजय म्हणाला, राजा एक, तेथे अशी गोष्ट घडली. आता यावर तो वैकुंठपती कृष्ण अर्जुनाला खिन्न झालेला पाहून कोणत्या प्रकारे परमार्थाचा उपदेश करील, ती आता पुढे येणारी सविस्तर कथा ऐकण्यास फार कौतुककारक आहे, असे निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव म्हणतात.